छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या मलेरिया विभागतर्फे सत्तावीस पाच ते सत्तावीस सहा या काळात धडक अबेट मोहीम माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडले यांच्या आधिपत्याखाली राबवण्यात येते.
सत्तावीस मे दोन हजार चोवीस ते सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत धडक अबेट मोहीम प्रथम फेरी राबवण्यात आली. झोन क्रमांक एक आणि दहामधील अतिजोखमीच्या एकशे त्रेसष्ट विभागातून एकूण अठ्ठेचाळीस एकशे चौदा घरांचं सर्वेक्षण करण्यात आलं. तसंच एकूण एकोणनव्वद हजार नऊशे बावन्न कंटेनर्स तपासण्यात आले. यामध्ये एक हजार साठ कंटेनर्समध्ये डास अळी आढळून आली. त्यापैकी सहाशे बासष्ट कंटेनर्स रिकामे करण्यात आले. दहा हजार एकशे सत्त्याण्णव घरांमध्ये स्प्रेइंग करण्यात आले. कार्यक्षेत्रात सत्तावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ठिकाणी अबेटिंग करण्यात आली. पाच हजार सहाशे साठ हस्तपत्रिका वाटप करण्यात येऊन तीन हजार सहाशे एकोणपन्नास स्टिकर लावण्यात आले. आरोग्य शिक्षणाद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक आरोग्य अधिकारी तथा जीवनशास्त्रवेत्ता प्राध्यापक डॉक्टर अर्चना राणे, डॉक्टर दत्ता धडवे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुमया सय्यद आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.